नमस्कार मित्रांनो, welcome to my channel Shashi R B आयमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज होतं पाणी पडलं आहे बघा, या ठिकाणी एवढं सारं पाणी पडलं की हालत खूपच गंभीर झाली आणि काय काय समस्या आल्या बघा. तर मी इथे आलो आहे ट्युशनच्या हॉलमध्ये आणि खूप पाणी होतं आणि कचराही होता, त्यामुळं मी इथं क्लिनिंग करतो आहे. मुलं येणं सुरूच होतं, तर सुद्धा त्यांना बाजूला सारून मी आपलं हे काम करत आहो. त्यामुळे खूप मजा येत त्याची. आज गुरुवार होता, गुरुवारी शाळेतून तर आलो आहे आज मी, पण आजचा प्रसंग असा आहे की आज भयंकर पाणी आहे बघा, खूप सर्वत्र कंटिन्यू पाणी सुरू आहे. आणि ट्युशन तर घेतले मी, पण मुलं कमी होते आज ट्युशनमध्ये. आणि या पाण्याच्या ओघामध्ये नाही का नुकसान तर खूप झालेलं आहे सर्वांचंच. आता मी माझं नुकसान काय झालं आहे हे तुम्हाला मी दाखवतो. बघा किती नुकसान झालेलं आहे. पाणीच पाणी सगळीकडे. पाण्याची गरज सध्या नाही आहे, पण कधी कधी कसं आहे, वातावरण पाहता पाण्याची गरज पडते, तेव्हा थंडावा थोडा चांगला राहतो, म्हणजे थोडंसं त्यासाठी पाणीच आवश्यक आहे. पण शेतीला पाणी बिलकुल पाहिजे नाही आता. आणि जी फजिती होती आपली पाणी आल्यामुळे, सर्वत्र कपड्यांचा पसारा राहतो, त्याचबरोबर कपडे कुठे वाळवायची मोठी समस्या, आणि दुसरी पुन्हा जाण्यायेण्याचा प्रश्न. सगळीकडे कन्स्ट्रक्शन कामं सुरू आहे रोडचे, पाणी साठलेलं असतं, रोड बरोबर नाही आहेत, वर्किंग सुरू वर्किंग प्रोसेसमध्ये आहे, त्यामुळे तिथे अडचण जाते आपल्याला. तर बघा मी दाखवतो काय काय अडचणी माझ्या घरात निर्माण झाल्या आहे, काय काय प्रॉब्लेम झाले आहे. मागं छत गळत होतो, तो तर आता सध्या मोठा इश्यू आहे. आज जर रात्रभर पाणी राहिला तर नक्कीच पूर्ण छत गळेल माझं. तर दाखवतो काय झालं आहे बघा. सध्या तरी छत एक हलकंसं लेअर आहे पाण्याची, जर खूप पाणी पडलं रात्रभर आज तर नक्कीच ते पूर्ण गळणार. त्याचबरोबर बाहेर बघा कंटिन्यू पाणी सुरू आहे आणि इकडे साठलेलं आहे पूर्ण. खिडकी बंद करतो, तर मी खालीच जाणार आहे, पण तुम्हाला माझं इकडे दाखवून देतो काय सुरू आहे. हे बघा, सगळं सगळं पाणी पाणी झालेलं आहे, चिप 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 झालेलं आहे. विचार केला होता की संडे, आता माहिती नाही संडे मंडे काय होणार आहे, पण या ठिकाणी अजूनही आभाळात आभाळ भरलेलं आहे, पाणी केव्हाही पडू शकते. जर रात्रभर पाणी पडला तर मुश्किलच आहे. या ठिकाणी निशाणी यायला खूप जपून ठेवलं होतं, म्हटलं सडणार नाही, जंगणार नाही, पण होऊ शकते पाण्यामुळं पाणी जर असं राहिलं तर हे नक्कीच जंगून जाईल आणि खराब होऊन जाईल. खालून झालं आहे जंगणं सुरू याच्या. तर काय होतं, पाण्यामुळं एक तर काही सुचत नाही, सर्वीकडे पाणी पाणी असल्यामुळं.
हे जे पोतं आता आहे हे पो पोतं पूर्ण पाण्याने ओलं झालेलं आहे. त्याला पाहतो ठेवून सर्व पाणी पाणी झालेलं आहे. चला तर आता ट्युशन आटोपलेली आहे, दार येतो लावून. असा होतो गोंधळ.